फोंडाघाट येथे सकाळच्या सुमारास घरात घुसून दोन महिलांच्या अंगावरील दागिने चोरण्याचा प्रयत्न फसल्यानंतर पसार झालेल्या त्या टोळीला अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं भिवंडी, ठाणे, नेरूळ आदी भागातून अटक केली आहे. तीन आरोपींना अटक करून LCB शाखेचे पथक शनिवारी सकाळच्या सुमारास कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. जगदीश श्रीराम यादव भिवंडी, चनाप्पा कांबळे ठाणे, नागेश हनुमंत माने नेरूळ अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. तिघांनाही शनिवारी दुपारनंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. ही घटना 30 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली होती. तृप्ती लिंगरस व त्यांच्या आई या दोघी घरी होत्या, तेव्हा तृप्ती यांचे भाऊ मॉर्निंग वॉकला गेले होते. याच दरम्यान वरील तिन्ही इसम जबरदस्तीने त्यांच्या घरात घुसले. त्यांनी तृप्ती व तिच्या आईच्या अंगावरील दागिने पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघींनी आरडाओरडा केल्यानंतर तिन्ही चोरटे आपल्या हातातील साहित्य तिथेच टाकून पसार झाले होते. याबाबत तृप्ती यांच्या फिर्यादीनुसार घटनेची कणकवली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. याबाबत कणकवली व LCB police दोघांचाही समांतर तपास सुरू होता. संशयितांचा ठावठिकाणा आढळल्यानंतर LCBची टीम पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईच्या दिशेने रवाना झाली. अखेर LCBच्या पथकानं तिन्ही संशयितांना शोधून काढलं.